हा झाला झाला. पार्टनर राहा.
लांबून
मस्त रे.
भेटला.
ए उडाव.
मस्त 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 रे, बरोबर आहे बरोबर आहे.
ए भाऊ,
गुड सपोर्ट.
ए भाई, सावकाश सावकाश देवा.
ए देवा 4
4 नंबर हर्षद, हर्षद तुला मारायचे,
तू मार ना, मारलास ना आता एक
नका पाठ. टर्न एकच
तुला मारायचे
पॉइंट मार ना तू. तू प्लस मध्ये आहेस ना. चल ठीक आहे, लाईन नाही. तू मारलायस ना पॉइंट, तू मार ना, प्लस मध्ये आहेस तू.
हर्षद.
घेऊन मार मॅच.
यापुढील सामन्यासाठी तिसरा आणि अंतिम पुकार जेपी खावडी अ वर्सेस नवलाई कोट.
हा झाली झाली.
जेपी खावडी अ वर्सेस नवलाई कोट आपणास खेळण्यासाठी तिसरा आणि अंतिम पुकार.
अरे काढ ना सेकंद. नाही नाही हर्षद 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 सावकाश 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 सावकाश.
ए 4 नंबर
उभा राहा उभा राहा.
देवा हा गुड गुड. देवा शांत केलं. टाइम अप घ्या आता, नंतर झाले की रेड
ए लाव रे, बरोबर आहे.
गेला तर एक टाइम अप घ्या, टाइम अप घे.
थांबे.
ए रेडरला सावकाश पाठव. आणि इथं सिंगलच, काय गरज नाही, सिंगलच जाऊन दे. 3 मिनिटं आहेत, बोनस घेऊन जाऊन दे.
3 मिनिटं 3 मिनिटं 3 मिनिटं. पॉईंट मारला.
थांब थांब, भिडव त्याला, भिडव भिडव.
उभा राहा उभा राहा उभा राहा. अरे भिडव ना, भिडव त्याला.
अरे भिडव त्याला. होय काय, सॉरी.
हा जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे. उभा राहा हर्षद सावकाश.
ए साव
ए थांब.
हा चल सावकाश ना, धावत कशाला, आपल्याला गरज आहे का?
जरा कडवा की,
तो वाढीत आहेस काय?
आणि कडवा की जरा रेडरला. ट्राय तर करून दे.
मस्त.
उभा राहा.
ए आउट.
ए थांब रे, ए थांब रे, थांबा.
पाच आहेत पाच आहेत पाच आहेत पाच आहेत पाच आहेत.
ए 5 मागे घे.
देवा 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 सावकाश सावकाश देवा सावकाश.
ए पाचात आहे की.
अरे लाईन झाली, मी याला
बरं असू दे असू दे, कंट्रोल.
लाईन झाली होती. ए ए थांब आता, गेम मध्ये राहा, गेम मध्ये.
ए देवा कंट्रोल केलं. चौघातच ठेवायच्या, चौघातच लास्ट पर्यंत.
स्टॉप कर आता, चल. 2 मिनिटं आहेत फक्त. ए 2 मिनिटं आहेत,
ए
2 मिनिटं आहेत, 2.
देवा ए देवा 2च मिनिटं आहेत.
फुल मार, फुल मार.
रेड किती होणार आहे? 4. 4च्या किती होतील?
उभे राहायचंय फक्त चौघांना.
6 होतील.
ए गरज नाही पकडायच्या, उभे राहा फक्त, उभे राहा.
हा 15 सेकंद खा, पण लाईन शोर मार.
आता काय बोनस नाही, आतमध्ये उभे राहा,
भाऊ भाऊ तू तो टर्न घे तिकडचा आणि कंट्रोल खेळ.
गरज नाही पण.
ए तो रबडीवाला आहे चुतिया,
कोण? हा
राहून दे,
तो पोरगा करून.
राहून दे, राहून दे.
देवा पॉइंट मार, देवा पॉइंट मार, देवा
डाय डाय डाय.
मारणार रे पॉइंट, मारणार आहे, मारणार पॉइंट रे, मारणार पॉइंट.
देवा पॉइंट मार, देवा पॉइंट मार, देवा पॉइंट मार.
लात मार.
मारला न बघितलंस, मारणार पॉइंट रे.
गोड गोड गोड. उभा राहा, उभा राहा तिथं. अरे भाऊ नाचू नको.
हे नाचतोय कशाला?
कट कट दे, कट दे.
पायात सोड, पायात सोड.
हा बघ लावलाय.
हे पहिलाच आहे.
मस्त.
हे देवा थांब थांब, उभा राहा. हा आता मार.
आता मार जा.
नाही जा.
संपलाय.
हो मारलाय की टच लावलाय, टच लावलाय, टच लावलाय सरळ.
सर मारलाय, सर सर मारलाय त्याला.
ए सांग.
क्लिअर आहे टच,
अरे पायावर झोपला होता त्याच्या,
क्लिअर हात लागलाय की एवढा जवळ.
हे देवा
ए पाटी रे, ए पाटी ये, ए पाटी आहे इकडे, पाटी आहे रे, निर्णय तर देऊन देत.
देवा
पाटी आहे,
देवा, सावकाश जा, सावकाश जा,
पायावर झोपला होता मेला प्लेअर.
पाटी आहे, पाटी आहे, पाटी आहे.
सावकाश जा.
सांग त्यांना, समजावून सांग.
भाऊ भाऊ दोन रेडर्स कंट्रोल करायचा.
थांब, निर्णय देऊन देत आधी, थांब
एक एक दोन रेडर्स त्यांचा कंट्रोल करायचे आहेत.
थांब, शांत
एक एक गेला तरी चालेल. दोन रेडर्स.
अरे मेला पायावर झोपला होता तिथं, सांग त्याला.
थांब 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 आधी थांब, निर्णय देऊन देत.
ए भाऊ मी काय सांगतो ऐक, त्यांच्या दोनच रेड फेस करायच्या आहेत. एक एक पॉईंट गेला तरी चालेल. लीड भरपूर आहे.
हा
फक्त टाइम जाऊ दे इकडे.
हा टाइम जाऊन दे फक्त.
गडबड करू नका रे, नाचताय कशाला?
असू दे, असू दे, असू दे.
नाचते, ठीक आहे, ठीक आहे, चालेल, थांब.
कोण इच कोण आहे सांग ना, इच कोण आहे?
ए ए पाटी आहे,
त्याला विचार. शाबास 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 शाबास.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
Good service.
दिला त्याचा लागला होता आधी. आधी ढोपरावर
ए भाऊ राम, दोनच रेड होणार आहेत. कंट्रोल, एक एक गेला तरी चालेल. भाऊ ह्याला सांभाळा, हा जाईल.
ए नाचू नका रे, नाचू नका, उभे राहणार लांबून.
काय नाही, काय नाही, घाबरू नको, बिंदास.
तू कसं
ए नको भाऊ, लावू दे तो.
अरे भाऊ लावून देतो.
नाचताय कशाला रे, बघ रे.
मार रांडी,
मार किक,
संपले.
मार,
मार किक मार.
चल चल.
आला लावले, आलाय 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 आलाय. दोन आहेत, दोन आहेत, दोन आहेत. नंतर संपलाय, लागलाय.
शाबास, गुड. दे भाऊ एक जाऊन दे, भाऊ एक जाऊन दे, एक जाऊन दे भाऊ, एक जाऊन दे.
आला आलाय, चल ना. काय
एक दे, एक दे.
आलाय, टच झालाय, टच झालाय.
भाऊ तू थांब, त्याला पाठव त्याला.
ए तू उभा राहा रे, उभा राहा, उभा राहा,
ए त्याला
येऊन दे.
लगेच नको, लगेच नको, लगेच नको, लगेच नको.
ए थांब रे, पाठी राहा आधी, पाठी अजून.
हा देवा कंट्रोल.
थांब देवा थांब, प्लेअर बाहेर जाऊ दे.
संपली रे, संपले आता काय.
मस्त मस्त.
लगेच नको दे.
लगेच नाही द्यायचं रे, जरा पुढे ना. नाही नाही आलं नसतं.
पण डिफेन्स वर काढला नाही, रेडिंग पण चालले.
बट्टी बिट्टी गेली. गुड गुड.
ठीक आहे, ठीक आहे, मस्त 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 रे.
शाबास शाबास, मस्त.